नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hi या मालिकेचा आजचा भाग खूपच रंजक होता. इंद्रा राणी फॅक्टरीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी तयार होत असतात. तेवढ्यात इंद्राच्या ब्लेझरचं बटन तुटतं, म्हणून तो अपसेट होतो. राणी म्हणते, त्यात काय एवढं, मी लगेच लावून देते बटन. मग राणी मस्त रोमॅन्टिकली इंद्राच्या ब्लेझरचं बटन लावून देते. दोघांचीही एकमेकांशी नजरानजर होते. बॅकग्राऊंडला मस्त रोमॅन्टिक म्युझिक वाजत असतं. खोडकर राणी मुद्दाम इंद्राला सुई टोचवते. त्यांचं गोड बोलणं चालूच असतं. तेवढ्यात अजू त्यांना खाली येण्यासाठी आवाज देतो. सगळे तयार होऊन खाली येतात, पण मालती येत नाही. चिकू मालतीला बोलवण्यासाठी जाते. बाकी सगळे वर्धापन दिनाच्या समारंभासाठी खूप उत्साहात असतात, पण उर्मिलाच्या मनात मात्र कुटील विचार घोळत असतात. उदास चेहरा घेऊन चिकू परत येते. मालती येणार नाही असं ती सांगते. त्यावर आबा चिडतात. तेवढ्यात पायऱ्यांवरून उतरत मालती म्हणते की ज्या फॅक्टरीमुळे माझा संसार मोडायला आला त्या फॅक्टरीत मी का जाऊ? इंद्रा काहीतरी म्हणणार असतो, पण मालती त्याला थांबवत ठामपणे सांगते की मी येणार नाही. हे पाहून विक्रांत उर्मिला खूप खुश होत असतात. आबा मालतीला म्हणतात, मी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खूप वेळा दिलेली आहेत. तुमची माफीसुद्धा मागितली. आता यापेक्षा जास्त मी काहीही करू शकत नाही. त्यावर मालती पुन्हा तेच म्हणते की असं, मग मी सुद्धा कुठेही येणार नाही. इंद्रा म्हणतो, आई प्लीज शांत हो. तरीही ती कोणाचंच ऐकत नाही. फॅक्टरी आणि आबांना खूप वाईट बोलत असते. सगळे मालतीला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण ती कुणाचंच ऐकायला तयार नसते. शेवटी कशी तरी ती तयार होते. चिकू मालतीला तिथून घेऊन जाते. इकडे राणीची आई आणि बुवा चालत चालत फॅक्टरीकडे जात असतात. तेवढ्यात राणीच्या आईची तब्येत खूप बिघडते. त्या रस्त्याच्या कडेला थोडा वेळ बसतात. आता फॅक्टरीत कसं जायचं म्हणून दोघंही काळजीत असतात. तेवढ्यात इंद्रा राणीची गाडी तिथं पोहोचते. ते राणीच्या आईबाबांना दवाखान्यात घेऊन जातात. इंद्राच्या मनात आपल्या आईवडिलांसाठी काळजी पाहून राणीला खूप छान वाटतं. इकडे फॅक्टरीत सगळे कामगार खूप उत्साहाने सगळ्यांच्या स्वागतासाठी उभे असतात. तिथे गेल्यावर मालतीला कळतं की इंद्रा अजून पोहोचलेलाच नाही. तेवढ्यात चिकू म्हणते, दादू आला. तेव्हा सगळे समोर बघतात, तो इंद्राच्या गाडीतून राणीचे आईबाबा उतरत असतात. ही चांगलीच संधी मिळाली म्हणून उर्मिला पुन्हा राणीविरुद्ध मालतीचे कान भरते. सगळे कामगार कार्यक्रमासाठी आवराआवर करायला लागतात. तेवढ्यात इंद्रा गोट्याला गाठून भाऊबीजच्या दिवशी राणी माझ्याबद्दल काय म्हणत होती ते मस्करी करत विचारत असतो. तिकडे मालती आणि उर्मिला राणीच्या आईकडे जाऊन त्यांचा खूप अपमान करत असतात.
आधीच राणीच्या आईची तब्येत बरी नसते, त्यात हे सगळं ऐकून त्यांना खूप वाईट वाटतं. कार्यक्रम सुरू होतो. राणी फुलांचं ताट घेऊन येत असते. मालती मुद्दाम पाय अडून तिला पाडणार असते, पण इंद्रा राणीला सावरतो. ते पाहून बाकी सगळे खुश होतात, पण मालती रागाने निघून जात असते. तेवढ्यात राणी स्टेजवरून प्रमुख पाहुणे म्हणून मालतीचं नाव अनाऊन्स करते, म्हणून ती थांबते. सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. इंद्रा त्यांना स्वतः स्टेजवर घेऊन जातो. मग राणी फॅक्टरीच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त छोटंसं भाषण करते. त्यात मालतीचं खूप भरभरून कौतुक करते आणि त्यांना भाषणासाठी आमंत्रित करते. त्यासुद्धा आनंदाने भाषण करतात आणि सर्व कामगारांना मनापासून शुभेच्छा देतात. कार्यक्रम संपतो. इंद्रा राणीजवळ जाऊन अभिमानाने म्हणतो, आज तू खरी हुकमाची राणी शोभतेस. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? आता तरी मालतीचं राणीबद्दल असलेलं मत बदलेल का? ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.